देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पञ्चतानि स्मरण नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited. प्रकरण एकोणतीसावे, संग्राहक वृत्ती आणि गुणग्राहक वृत्ती, पान क्रमांक एकशे चार. माणसामध्ये संग्राहक वृत्ती जेवढी जास्त तेवढे पाप अधिक आणि दुःखही जास्त. तसेच ज्या प्रमाणात गुणग्राहक वृत्ती अधिक त्या प्रमाणात पुण्य आणि सुखही अधिक. एकाच घटनेतून पाप आणि पुण्य दोन्ही उत्पन्न होऊ शकतात. याचे प्रमुख कारण संग्राहक वृत्ती, सेन्स ऑफ पोझिशन आणि गुणग्राहक वृत्ती, सेन्स ऑफ अप्रिशिएशन हेच होय. एखाद्या सुंदर रूप असलेल्या पण वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीकडे जर वरील दोन प्रकारच्या वृत्ती असलेल्या दोन निरनिराळ्या व्यक्तींचे लक्ष गेले तर त्या प्रत्येकाच्या मनात आपापल्या वृत्तीप्रमाणे वेगवेगळे पडसाद उमटतील. गुणग्राहक वृत्तीचा मनुष्य म्हणेल की काय सौंदर्य, पण काय करणार, तिचा तरी त्यात काय दोष, कदाचित अशक्यही झाले असेल. या त्याच्या भावनेने त्या सौंदर्याचा उपभोग व स्वाद तर त्याने घेतलाच, पण पुण्यकारक भावना अथवा विचार निर्माण झाला किंबहुना केला गेला. याच्या उलट संग्राहक वृत्ती असलेला मनुष्य ह्याच घटनेकडे पण असे म्हणेल की सौंदर्य आहे खरे, पण भ्रष्ट असल्याने उपभोग्य नाही, अतएव त्याज्य आहे. असल्या सौंदर्याचा काय उपयोग? अशा प्रकारच्या भावना विचार करण्यात त्याची खंत उघडकीस येते. हे त्याची खंत त्या वस्तूचा उपभोगार्थ लाभ होत नाही हे स्पष्ट झाल्यामुळे निर्माण झालेली असते. आपल्या वृत्तीमुळे त्याने सौंदर्य दर्शनाचा लाभ तर घेतला नाहीच, पण विचार मात्र निर्माण केले. असाच प्रकार जगातले तर कोणत्याही वस्तूंबद्दल संभवतो. संग्राहक वृत्ती असलेला मनुष्य आपणास त्या वस्तूंची मालकी आणि ताबा नाही म्हणून दुःख करतो आणि पाप करण्यास प्रवृत्त होतो. तर गुणग्राहक वृत्तीचा मनुष्य ती वस्तू जेथे असेल तेथूनच उपभोगू शकतो, नव्हे उपभोगतोही, आनंद लुटतो आणि अशाने पुण्यसंचय करतो. अर्थात प्रत्येक मनुष्याने आपणामध्ये गुणग्राहक वृत्ती कशी वाढेल याचा प्रयत्न करावा. हा गुण ज्या प्रमाणात कमी अधिक असेल त्या प्रमाणात अधिक उणे सुख त्यास लाभेल अथवा कमी जास्त उपभोगाची समर्थता व असमर्थता त्यात निर्माण होईल. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय श्रीराम. उद्या पुन्हा भेटू याच वेळेस प्रकरण तिसावे घेऊन.